अहो पुणेकर आल्या हो. मग कसा झाला प्रवास? एकदम मस्त. साक्षी, चहा पोहे कर बरं पुण्याच्या सोयऱ्याला. मग सोयरे हो, काय म्हणाल ड्युटी? काय नाही मामा, ड्युटी चालू आहे मस्त. सगळे म्हणायत सोयऱ्या तिकडे जाऊन खस पुण्याला जाऊन पैसे कमवलाय. मया बी पोराला बघा की कुठं आहे का पुण्याला जॉब. तिकडे नुसतं कार्ट हिंडाले टुकार पोरासंग कोणीच पोरगी देणार झाले काय ना झाले. हा 100% लावतो की मामा, आपल्या माणसाची आपण मदत करू नाही तर कोण करेल. बरं सोयरे, मला एक सांगा, तुम्हाला पगार किती पडते? सगळे आपल्या इकडे सोयरे म्हणायत की पुण्याच्या सोयऱ्याला 50-50 हजार रुपये तरी पगार पडत असेल. नाही नाही हो, 20,000 आहे पगार. हा 20,000 आहे? हा नाही नाही, तरी नांदेडच्या हिशोबानं काय 20,000 कमी झाले का? नाही, सगळं चांगलं आहे हो, पण 5,000 किराया द्यावा लागते ना तिथं. हा तरी 15,000 राहतातच की तुमच्याकडे. 15,000 राहतात, पण अजून तिथं मेसला 5,000 जातात ना. तरी बी 10,000 राहिलेतच की तुमच्याकडे. नाही, 10,000 राहतात, मग त्याच्यातले 5,000 घरच्याला द्यावं लागतात की. तरी बी 5-1 हजार राहिलेतच की तुमच्याकडे. नाही, 5,000 राहतात, मग ते आपल्या वर खर्चामध्येच निघून जातात. मला मग तुम्ही पुण्याला कसं राहता आणि कसं भागीत आहो? अहो त्याच्यामुळे तुमच्याकडे आलो मामा, काही व्याजानं पैसे भेटतील काय की म्हणून. मायला हे तर निवड भिकारी निघाले, पोरगी देणार होतो याला.
बाबा, पोहे चहा झालाय.
राहू दे, खाऊ तर आपणच घरी. तुम्ही उठा हं? या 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 या, निघा.